अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या चार ऑगस्ट रविवार. खरं तर प्रत्येकालाच माहिती असेल की उद्या आहे दीप अमावस्या. उद्या आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस, कारण परवापासनं म्हणजे पाच ऑगस्टपासनं बरोबर श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. श्रावण महिन्यातील खरं तर पहिलाच दिवस आणि पहिलाच सोमवार आलेला आहे. त्याबद्दलची जी माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अमावस्या तिथी ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घराची बांधखुली करण्यासाठी, घराला घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल तर त्या नजरबाधेतून मुक्तता मिळवण्यासाठी ही अमावस्या तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या आईंसाठी एक उपाय सांगणार आहे जो आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उद्याच्या दिवशी हा एक उतारा तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतरवायचा आहे. जर या पद्धतीचा उतारा किंवा या पद्धतीचा उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी केला तर तुमच्या मुलांमध्ये असणारी जी काही वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होईल. तुमची मुलं व्यवस्थित खात पीत नसतील, कुणाचा ऐकत नसतील, सतत राग, चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील तर ते कुठेतरी कमी होईल. मुलांचं अभ्यासात लक्ष लागायला लागेल. या उपायानंतर तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळायला लागेल. आता जास्त वेळ न घेता कुठला उपाय कसा उतारा करायचा आहे हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आत्ता जो उपाय सांगणार आहे हा प्रत्येक आईला उद्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता किंवा रात्री नऊ वाजता करायचा आहे. दुपारी करणार असाल तर बरोबर बाराच्या दरम्यान, कारण दुपारचा बाराचा टायमिंग आणि रात्री आठच्या पुढचा म्हणजे नऊ, नऊ ते बारा, पुन्हा नऊ, दहा, अकरा, बारा हा जो टायमिंग आहे तो उतरता असतो आणि तो उपाय सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. दुपारी करणार असेल तर बाराला करा. जे लोक संध्याकाळी सायंकाळी कुठेतरी बाहेर जाणार आहे त्यामध्ये रात्री नाही जमणार त्यांनी दुपारी बाराला करा. ज्यांना दुपारी बाराला नाही जमणार त्यांनी रात्री करा. रात्री नऊच्या पुढे बाराच्या तुम्ही कधीही करू शकता.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यासाठी, या उपायासाठी तुमची मुलं तुमच्यासोबत किंवा तुमच्या समोर असणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की उपाय उतारे तुम्ही ऐकता आणि मग कमेंट्स असतात की ताई माझी मुलं परगावी राहतात, माझी फुलं मुलं बाहेर राहतात, मग कसं करायचं? मुलं जर समोर असेल, मुलं जर जवळ असेल तर त्यांनाच हा उपाय करता येणार आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये, छोट्या टोपामध्ये एक मुठभर तांदूळ घालायचे, स्वच्छ सुंदर पाणी घालायचं आहे आणि हे जे आहे हे गॅसवर किंवा चुलीवरती ठेवून त्याचा भात शिजवून घ्यायचा आहे. थोडासा भात व्यवस्थित शिजला, थोडासा थंड झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एक पान घ्यायचं आहे. आता आमच्याकडे आम्ही पळसाची पानं घेतो, तुमच्याकडे पळसाची सागाची पानं नाही भेटली, तुम्ही एखाद्या वहीचा पुठ्ठा, आता समजा असा वहीचा एखादा पुठ्ठा असेल अशा पद्धतीचा, तर तुम्ही वहीचा पुठ्ठा घेतला तरीही चालेल. वहीचा पुठ्ठा समजा घेणं पॉसिबल नसेल, म्हणजे आता प्रत्येकाकडे असेलच, पण तरीही तुम्हाला जर वहीचा पुठ्ठा नको असेल तर तुम्ही एखादी प्लेट घेतली, यूज अँड थ्रोवाली प्लास्टिकची वगैरे प्लेट असते, तर तुम्ही ती प्लेट घेतली तरीही चालेल. या प्लेटमध्ये किंवा त्या पुठ्ठ्यावरती हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला या भाताच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर काळ्या रंगाची जी मोहरी असते ही मोहरी घालायची आहे. यावरती तुम्हाला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. सुकलेल्या ज्या लाल रंगाच्या मिरच्या असतात ह्या दोन लाल रंगाच्या मिरच्या याच्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर यावरती तुम्हाला रस्त्यावरचा किंवा आजूबाजूचा किंवा तुमच्याकडे एखादी कुंडी असेल तर त्यातील जो मातीचा खडा असतो, मातीचा खडा, हा मातीचा एक खडा तुम्हाला या भातावरती ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. हे सगळं ठेवून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं शेंदूर घ्यायचं आहे. शेंदूर ही पूजेचं साहित्य जिथे भेटतं तिथे मिळेल, ज्याला कुणी भगवा असंही म्हणतं, कुणी नारंगा असंही म्हणतात, आमच्याकडे त्याला शेंदूर म्हणतात. असेल तर घ्या, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून घ्या. एक किंचित तुम्हाला शेंदूर त्याच्यावरती घालायचं आहे. त्यानंतर कापसाची एक वात घ्यायची आहे. कापूस जो असतो त्याची पिळून, दोन वातींची पिळून एक वात करायची आणि कापसाची वात ही तेलात बुडवायची. कुठलंही तेल चालेल, तूप नाही, कारण तुपाचे उपाय, तुपांचे उतारे आपण देवदैवतांसाठी करतो, व्यक्तीसाठी नाही. त्यामुळे ही जी वात आहे ही तेलामध्ये बुडवायची आहे आणि तेलामध्ये बुडवलेली ही वात तुम्हाला त्या भाताच्या वरती व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. त्यानंतर ही वात प्रज्वलित करायची. ठीक आहे. तेलामध्ये बुडवलेली वात प्रज्वलित करायची. दोनही हातांमध्ये हा उतारा घ्यायचा. तुमच्या मुलांना, ज्या व्यक्तीसाठी, तुम्ही पतीसाठी पण हा उपाय करू शकता, असं नाही की मुलांसाठीच. तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे त्या व्यक्तीला तुमच्या समोर बसायला सांगायचं. एक पाट चौरंग द्या, किंवा खुर्चीवर बसले तरीही चालतील. आणि त्यानंतर हा हातात असणारा जो उतारा आपण घेतलेला आहे भात आणि दिव्याचा, हा त्यांच्यावरून वरपासून खालपर्यंत बरोबर सात वेळा उतरवून घ्या. मोजून सात वेळा हा उतारा वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचा आणि तो उतरवतच तो आता समजा मी अशी आहे तर हा सात वेळा उतरवायचा. एक उतारा एकाच मुलांसाठी किंवा एकाच व्यक्तीसाठी उतरवता येणार आहे. दोन मुलं असतील किंवा अजून कुणासाठी करायचं असेल तर तुम्हाला पुन्हा सेम साहित्य घेऊन त्या दुसऱ्या व्यक्तीसाठी वेगळा उतारा करावा लागणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, एका व्यक्तीवरून तुम्हाला हा उतारा फक्त म्हणजे हा उतारा एकाच व्यक्तीसाठी वापरायचा आहे. तो त्याच्यावरून उतरवून झाला की त्यानंतर तो असा खालूनच उतरवून घराच्या बाहेर घेऊन जायचा. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर जाऊन घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून म्हणजे वरपासून खालपर्यंत पुन्हा एकदा हा उतारा पाच किंवा सात वेळा उतरवायचा आणि त्याच्या त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं आणि हा उतारा जिथे मोकळी जागा असेल तिथे ठेवू शकतात किंवा कुठे कावळे असतील, चिमण्या असतील, मुंग्या असतील, किडे असतील तर तुम्ही त्यांच्या त्यांच्यासमोर हा ठेवला तरीही चालेल. बघा, ज्या क्षणात किड्या मुंग्यांच्या पोटात त्यातील थोडा तरी भाताचा कण जाईल किंवा त्यांच्या पोटात थोडं तरी हे जाईल, जी वात आहे ती बाहेर गेल्यानंतर विझली तरी चालेल. फक्त उतरवत असताना ती पेटती असावी, बाहेर तो ठेवल्यानंतर वात विझली पाहिजे. ठीक आहे. जेव्हा यातील थोडे तरी कण मुंग्यांच्या, किड्यांच्या, पशुपक्ष्यांच्या पोटात जातील त्या क्षणात तुमच्या मुलांना, तुमच्या मुलांच्या आयुष्यात असणाऱ्या असणारे जे कष्ट आहेत किंवा तुमच्या मुलांच्या आयुष्यात असणारे जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलेल. बघा, ज्या क्षणात तुम्ही हा उपाय कराल ना त्याच्या अवघ्या काही तासानंतरच तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. तुमच्या मुलांची जी काही अधोगती होती ती कुठेतरी थांबली जाईल. मुलांना किंवा पतीला पतीसाठी तुम्ही हा उपाय केला असेल त्यांच्या कामातील अडथळे दूर होताना दिसतील, अडचणी संपून जातील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना भरभरून यशाची प्राप्ती होईल. त्यांना जर कुठल्याही पितृदोषाचा किंवा कुठल्याही श्रापाचा जर काही त्रास होत असेल किंवा कुठलाही दोष लागलेला असेल तर या उपायानंतर सगळ्या दोषातूनही त्यांची मुक्तता होईल. उद्याचा हा खास उपाय आहे. प्रत्येक आईला, महिलेला सांगेल की आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी हा उपाय आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.